गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे सर सगळ्यांना अरुणा सर पण ज्या प्रकारे आरोप होतोय की कुठतरी बाबासाहेबांचं संविधान जे आहे तो बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे कसं बघते याकडे म्हटलं नक्की जरा जनता आता विचार झाली या कार्यक्रमाला आण सगळा सोडणार नाही एवढी सोपी गोष्ट नाही त्यांनी तर न्याय दिलाय यात संविधानानं न्याय दिलाय त्याच आशेवरती हो आहेत काय बदलतील जनता केला आता कळल ना लोकसभेच्या निवडणुका तोंडावरती आलेला आहेत अशा वेळी तुम्ही मुंबईत आलेला आहात प्रचार वगैरे काय करणार आहात कुणाचा नाही मी राजकीय माझा मार्ग नसल्यामुळं माझा जन चळवळ विश्वास आहे परंतु मराठ्यांना संदेश सरळ सरळ सांगितले सुद्धा खूप मोठा विजय पाडा तुम्हाला ज्याला पाडायचा त्याला पाडा कारण मी कोणाकडूनच नाही ना इकडून ना तिकडून ये ना विकास आघाडी कोणची युती कोणाकडून नाही मी गोरगरिबांच्या बाजून आहे माझं स्वप्न एकच आहे की गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण द्यायचं आणि ते मोठं झालेले बघायचं त्यामुळे राजकारण माझा मार्ग नसल्यामुळे यावेळी समाजाच्या हातात निवडणूक समाज बरोबर कार्यक्रम करणार आहे पुढच्या वेळेस विधानसभेला जर त्यांनी सहा जून पर्यंत आरक्षणाचा विषय मार्ग नाही लावला तर विधानसभेचे मात्र आम्ही ताकदी तयार करणार शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र घेऊन करणार आहे आणि तसं तर मी चार तारखेला चार जून शक्यतो अमरोलो कोशम करणार आहे कारण आठ जूनला महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्यांचा नऊशे एकर वरती नारायणगडावरती कार्यक्रम सरकारला कळत ताकद काय असती कारण यावेळेस मैदानात मी नाही त्यावेळेस मी ना असणार पण कोणाला पाडलं तर तुम्हाला नाही मिळालंच वाटतंय शेवटी तसं पाहिलं तर आम्हाला या तर आता ताजं फसवलंय युवतीवाल्यानं आमचं आताच आमच्या लेकरांचं वाटोळ केलंय ले। त्यांना स्वतःची आई बहीण दिसते पण राज्यातल्या करोड रा मावल्या मा रस्त्यावर आल्या होत्या त्या आई बहिणी मात्र सरकारला दिसत नाही आहेत आमच्या छातीत महिलांच्या गोळ्या लागल्या त्या पण त्यांना दिसत नाही यांनी काय दिलं नाही आणि ते महाविकास चा आघाडी ते त्रिपोचे शान आहेत त्यांनी चाळीस वर्ष काय चा दिलं नाही होतं ते आरक्षण घापले आमचं परंतु आता आमचा आमच्यावरच तेच विश्वास आहे आमच्या गोरगरीब जनतेवर गरजवंतांचा लढा आहे तो आम्ही जिंकणार आहे शंभर टक्के जिंकणार आहेत यांना किती आढव्या दुसरा प्रश्न असा आहे प्रकाश आंबेडकर तुमच्याकडे आलेले होते कोणाला करायचं शेवटी ही लक्षात ठेवावं लागणार आहे आमच्या आई बहिणीवरचे आम्हाला आणि त्यांनी काय दिलेलं नाही महाविकास आघाडीनं काय दिलेलं नाही मग पर्याय आम्ही जर तीस तारखेला आमचा अपक्ष उमेदवार देण्याचा विषय झाला असता तर आम्ही जवळपास सहा जाती धर्माचे लोक एकत्र होतो ते नाव आज सांगून टाकतो जाऊ द्या दलित बांधवही सगळे सोबत होते मुस्लिम बांधवही होते लिंगायत समाज सुद्धा सोबत होता आणि बारा बोलुद्दीदार पण होते मुस्लिम सुद्धा सगळे होते मराठा आणि एकत्र आले असते ज्यांचा उलटा कार्यक्रम लागला असता पण आम्हाला वेळ कमी होता कारण ही यंत्र ही निवडणूक लोकसभेची खूप मोठी आणि आपल्या राजकारणात गणित समीकरण आपल्या जुळवत आले पाहिजेत आपण राजकीय परिपक्व पाहिजे आपण भावनेच्या जीवावरती सामाजिक आंदोलनं करू शकतो परंतु राजकारण भावनिक याच्यावर करू शकत नाहीत आपण तिथे समीकरण जुळले पाहिजेत तरच समाजाचं भलं होतं ना तर समाज मी केला आणि उद्या माती कुठे असं झालं तर मी माझा समाज माती द्या राजकारणामध्ये घालू शकतो मराठी ल्यावे विचारपूर्वक विचार करा मजा बघा आणि सध्याची पोझिशन अशी की मराठी कोणाचं सभेला जातं कोणाचं प्रचाराला जात नाही मजा बघताय राईट कार्यक्रम लावणार आहे ते पाडण्या सुद्धा खूप मोठा विजय पाडा सरपंच महाराष्ट्र आंदोलनाची जिथून सुरुवात झाली त्या जालण्यात मध्ये सध्या महायुतीकडून दानवे आहेत तर महाविकास आघाडी करून काळे खरूत उभे उमेदवार दोघे पण आहेत तुमची या नेमकी भूमिका काय असणार आहे आणि कशा पद्धतीने जननेतला आता तो वातावरण आहे निकालाचे जे राईट कार्यक्रम होते तुम्ही फक्त बघा पण मला एक नाही आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो त्यावेळेस आम्हाला के विरोध केला जातो ओबीसीतून आरक्षण मागवणार मग ओबीसीच्या नेत्याचं ओपनच्या मतदारसंघात काम काय हे उभा राहिलेच कशाला या तिकडे कॅनडा फिनडा आफ्रिकेला जाऊन राहायचं ना आम्ही ज्यावेळेस ओबीसीचं आरक्षण मागतो त्यावेळेस ओबीसी येऊ नका मागतात ओपनच्या मतदारसंघात तुम्ही करता का मराठ्यांना याचा सुद्धा विचार करावा लागणार आणि यावेळेस विचार केला गावधड्यातला सर्वसामान्य मराठा माणूस की शंभर टक्के आमच्या सोबत हे आता चार दोन माकडं त्यांचं खातेच राजकीय नेत्याचं ते जरा पळते इकडून तिकडून पण त्यालाही उद्या सरपंच आला पंचायत समिती जिल्हा परिषदला सुद्धा यायचे नेते कोणून बोलतात म्हणजे मी बोललो नेत्याला रागाला आमच्या मराठ्याच्या माकडाला म्हणजे त्याच्याच जातीला खाणार आहे तो सुद्धा घेणार आहे त्यातलं एक आमदार तर असा आहे त्याचं पूर्ण गाव कुणबी निघालं ते घर अंतरवाले सर्टिफिकेट घेऊन आले ते म्हणतो मग कल्याण झालं हे निघालं आणि तेच माकडी मला अटक करा म्हणून विधानसभेत बोलत म्हणजे ज्या जातीसाठी मी जीवाची बाजी लावून लढतोय त्या जातीचा थोडा तरी स्वाभिमान असला पाहिजे की आपल्या लेकराला देऊ नंतर राजकारण करून मी बोललो नेत्याला राग आला याला आता नेता निवडून आणीन का तुला तुला का दिव करीन का तिकडे निवडून आणीन तुला मतदान आमच आहे ना तुला तू एका मग सांगतो तुला तिथं आज तुम्ही मतदानाचा हक्क बजावणार माझ्या मतदानाचा हक्क मी तर कार्यक्रमात लावणार आहे भाऊ मी काय सोडणार आहे काय मी तर सोडणारच नाही सगळा समाजच सोडणार नाही दादा रिअल परिस्थिती गावखेड्यातला विषय वेगळा शहर भागातला विषय वेगळा आहे गावखेड्यातल्या सगळ्या मायबापांचं आत्ताही म्हणणं मी गावखेड्यात जातो त्यावेळेस की एवढे वेळेस पाहिजेच होता म्हणते त्या परंतु माझी तयारी पण नव्हती अंदाजा काय असतं राजकारणाचा विषय वेगळा आहे कारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत समाजकारण करताना आपल्याला एकमत लागतं आणि राजकारण करताना बहुमत लागतं बहुमताशिवाय राजकारणाला किंमतच नाही तरच गुराला पडतो कारण भावनेच्या जीवावरती तुम्ही सामाजिक आंदोलन करू शकाल पण भावनेच्या जीवावर तुम्ही राजकारण नाही करू शकत मतात रूपांतर त्याचं झालं पाहिजे आणि विधानसभेला आम्ही ते करतो आत्तापासूनच तयारी लागू मी उभं राहणार नाही मला राजकीय स्वार्थ नाही आहे मला मराठा समाज माझी जात विकून मला मोठं व्हायचं यावेळेस मी खासदार झालो असतो सगळ्या पक्षांनी मला पाठिंबा दिला सगळ्या जाती धर्मांसुद्धा मग मला आयतो होतं राहतात पगार भेटतो म्हणतात माझं दाठ आणबिने पगार रे रेल्वे फुकट इमान फुकट मोकली बाय कोणी दिल्ली जाऊन जामू खाल्ले असते ठीक आहे होतं ना कुणी सोडलं मी लात मारली जातीसाठी मला नाही करत विधानसभेत सुद्धा आम्ही करणारच नाही मी नाही होईल पण कार्यक्रम मात्र दाखवणार कारण ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असेल महाराष्ट्रात दोन साठ्यांशी पैकी नुसतं मराठ्यांचं वर्चस्व आहे त्याच्यावर मी कार्यक्रम लावल्याशिवाय सो यांचं सोडत नाही जर यांनी नाही दिलं ना सहा जून पर्यंत आरक्षण तर विधानसभेची तयारी सुरू झाली म्हणून समजायचं होणार जोपर्यंत ते आमच्याशी राजकीय सूड भावनेनं वागत नव्हते तोपर्यंत आम्ही त्यांना सात महिन्याचा सा वेळ दिला माझ्या मी कोणाला सोडत नाही देवेंद्र फडणवीस साहेब कधी बोललो मी सहा महिन्यात नाही त्यांनी आमच्यावर डावराचा सुरुवात केली तुम्हाला कालचं उदाहरण सांगतो आताही नांदेड लातूर आणि बीडमध्ये गुन्हे दाखल करायचे सप्त्यामध्ये डीजे वाजत होता गेवराय तालुक्यात सप्त्यामध्ये डीजे हो ते हलकी वाजे बिचारे रुपये त्यांच्यावर गुन्हे दाखल महिलांवरती त्या वाघोलीच्या मैलावर केले नांदेडच्या आणि लातूरच्या मैला दाखल एक महिला तडीपार केली तडीपार ही देशातली पहिली घटना असते तडीपार लिहिलंय काय त्या नोटीसवरती तडीपार करताना तुम्ही सामाजिक आंदोलन लय करता म्हणून अरे काय भाषा झाली याला काय गृहमंत्री म्हणते तुम्ही काय वागता ही कोणची सोड भावना आहे तुमची लोकांशी वागण्याची तुम्हाला शान वाटायला पाहिजे होती देवेंद्र फडणवीस साहेबांना शान वाटायला पाहिजे त्यांनी कॉलर टाईट करायला पाहिजे होती की एक राज्यात माझा असा माणूस आहे की इमानदारीला लढतोय कोणाला मॅनेज होत नाही फोटो त्यांना कॉलर टाईट करायला पाहिजे आमच्या बद्दल त्यांची ही भावना पाहिजे ते आम्हाला अटक करायला बघते यासाठी नेहमी ते कुठं यासाठी झोपले होते मग माझा हल्ला झाला होता म्हणजे ज्या पोलिसांनी गोळ्या मारल्या त्यांनी छातीवरती दगड मारले जिटा मारल्या मार त्यांना निलंबित करायचं तर त्यांची बढती केली यांनी मी ती पुरे आहे आठ दिवसात माहिती घेतली सगळ्या पोलिसांची बढती केली ही बक्षीस देणार गृहमंत्री साहेब आणि त्यांना सपोर्ट मुख्यमंत्री देणार मुख्यमंत्र्यांना मी सात वेळ नाही दिला त्यांच्या शब्दाची किंमत नाही केली समाजानं समाज तुम्ही कोणत्या पक्षातून कोणकडे गेला समाजाला काय देणं घेणार समाजाला एकच अपेक्षा होती शिंदे साहेब आरक्षण देऊ शकतो पण ते ज्या दिवशी म्हणले ना मा लिमिट तोडलं मी करेक्ट कार्यक्रम करत असतो त्या दिवशी मराठ्यांच्या मनातूनच शिंदे साहेब उतारले आम्ही सांगितलं मर्यादा तोडले की आम्ही कार्यक्रम करतो कारण मला दे माझ्या समाजाची पण त्या सरकारची फेरकाशे नाही विरोधी पक्षाला आमूजित नाही कोणालाच नाही कारण यांनी कुणीच चांगलं नाही केलं आमचं सगळ्यांनी वाटवलं त्यांनी सोळा टक्के आरक्षण घातलं आमचं आमच्या आज नोकर वर्ग सुद्धा आमच्या लोकांचा पाठसा होत नाही शिक्षणात नाही आता ते दहा टक्के आरक्षण दिले या आरक्षणामुळे मला इतक्या पोरांनी परेशान केलंय फोन करून त्यांना नोकर भरती सुद्धा पोलीस भरती जाता येत नाही कशाला दिलं मग ते आम्ही याच्यासाठी ते नको म्हणून मराठा आणि कुणबी आहे या कायद्याच्या बाजूने आणि सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या बाजूने जो असत त्याला मराठ्यांनी मतदान करावं परंतु ओबीसीच्या मताची जशी भीती आहे तशी मराठ्यांच्या मताची भीती इथून पुढे वाटली पाहिजे असे पाडा कि तो कवाच उभा राहायला पाहिजे निवडणुकीला इतकं बेकार पाडला पाहिजे लोकसभेच्या निवडणूक म्हणजे तुमच्यासाठी एक मोठी संधी आहे का नाही नाही समाज असं मी तर मैदानात नाही ना मग मी सांगू शकलो असतो आता कोण पाडणार काय आता मी सांगितलंय जो सगळ्या स्वऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुणबी एकचित त्या कायद्याच्या बाजून असत मग तो कोणत्याही पक्षाचा असू द्या त्याला मदत करा पण सुद्धा मोठा विजय यावेळेस पाडायचं शिका जेणेकरून आपल्या मताची भीती धन्यवाद